नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मोबाईल ग्राहकांसाठी ट्रायने मोठा निर्णय घेतला आहे. तो निर्णय काय आहे त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. बघा, सर्वप्रथम TRAI म्हणजे काय? TRAI म्हणजे Telecom Regulatory Authority of India, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण. भारतातील दूरसंचार क्षेत्रावर नियंत्रणास्तव भारत सरकारद्वारा स्थापित स्वतंत्र संस्था आहे.
म्हणजेच बघा, ट्रायने नवीन नियमामध्ये काय बदल केला आहे तो महागड्या रिचार्ज प्लॅनची लूट रोखण्यासाठी ट्रायने कॉलिंग आणि मेसेजिंग फक्त रिचार्ज योजना जारी करण्याचे टेलिकॉम कंपन्यांना आदेश दिले आहेत. अशा परिस्थितीत जिओ, एअरटेल आणि वोडाफोन आयडिया यासारख्या दूरसंचार कंपन्यांना स्वस्त कॉलिंग, मेसेजिंग केवळ रिचार्ज प्लॅन सादर करण्यास सांगितले आहेत. हा रिचार्ज प्लॅन अशा स्मार्टफोन वापरकर्त्यांसाठी असेल ज्यांना डेटाशिवाय फक्त मेसेजिंग आणि कॉलिंग प्लॅन हवे आहेत.
भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण, दूरसंचार ग्राहक संरक्षण 12वी सुधारणा नियमावली 2024. ट्रायने 26 जुलै 2024 रोजी टेलिकॉम कंझ्युमर प्रोटेक्शन रेग्युलर 2022चे पुनरावलोकन करण्यासाठी एक सल्लापत्र जारी केले होते. ते बघा, या सल्लामसलत पेपरमध्ये विशेषतः संबंधित भागधारकांच्या हितासाठी टॅरिफ उपलब्धता, वाउचरची वैधता, वाउचरचे कलर कोडिंग आणि वाउचरचे मूल्य या मुद्द्यांवर लक्ष दिले गेले आहे. 21 ऑक्टोबर 2024 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कन्सल्टेशन पेपरवर ओपन हाऊस चर्चा OHD आयोजित करण्यात आली होती. नियमांची ठळक वैशिष्ट्ये बघा काय आहेत. व्हॉइस आणि SMSसाठी स्वतंत्र स्पेशल टॅरिफ वाउचर अनिवार्य करणे, जेणेकरून ग्राहकांना त्यांच्या सर्वसाधारणपणे आवश्यकता असलेल्या सेवांसाठी देय देण्याचा पर्याय मिळावा आणि ग्राहकांच्या काही विभागात विशेषतः वृद्ध व्यक्तींना आणि ग्रामीण भागात राहणाऱ्यांना लाभ मिळावा. ग्राहकांच्या फायद्यासाठी STV आणि कॉम्बो वाउचर CVसाठी वैधता कालावधीचा मर्यादा सध्याच्या 90 दिवसावरून 365 दिवसांपर्यंत वाढवण्यात आली आहे. वाउचरचे कलर कोडिंग, जसे की ते भौतिक स्वरूपात अस्तित्वात आहे, ते ऑनलाईन रिचार्जच्या महत्त्वाच्या दृष्टीने काढून टाकण्यात आले आहेत. TTO 0 50वी दुरुस्तीद्वारे प्रदान केलेल्या ₹10च्या मूल्याचे किमान एक टॉप-अप वाउचर राखून ठेवताना फक्त टॉप-अप वाउचरसाठी ₹10चे मूल्य राखून ठेवणे आणि त्यातील एकापेक्षा जास्त राखीव करणे रद्द करण्यात आले आहेत.
TCPR मध्ये केलेल्या सुधारणांशी संरेखित करण्यासाठी दूरसंचार दर आदेश, 1999 मध्ये STV आणि CV च्या व्याख्येमध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. स्पष्टीकरणात्मक मेमोरँडम दूरसंचार ग्राहक संरक्षण 12वी सुधारणा नियमावली 2024 आणि दूरसंचार दर 17वी सुधारणा आदेश 2024 हा संलग्न आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.